अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम सगळ्या स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा जो आजचा पण जो व्हिडिओ आहे तो जो व्हिडिओ आहे आजचा संपूर्ण व्हिडिओ हा कुठली सेवा नाही, तोडगा नाही, उपाय नाही. तर खूप स्वामी सेवेकरांच्या मनामध्ये जे स्वामी सेवेमध्ये नवीन आलेले आहेत किंवा जे जुने सेवेकरी ताई दादा आहेत त्यांना तर माहिती आहेच या गोष्टीबद्दल जी सांगणार आहे, पण जे नवीन सेवेकरी आहेत, ज्यांना स्वामी जे स्वामी मार्गात आलेले आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर ज्यांना स्वामी मार्गात येण्याची इच्छा आहे पण त्यांच्या मनामध्ये खूप शंका आहे की मांसाहार करावा की नाही स्वामी सेवेत आल्यावरती. त्याचबरोबर आम्ही स्वामी सेवेत यायला आमची इच्छा आहे पण मांसाहार वर्ज्य करावा लागतो, मांसाहार करणं योग्य नाही आहे, अयोग्य मानलं जातं स्वामींच्या सेवेमध्ये, मग कसं करायची आम्ही स्वामी सेवा. पण आम्ही काही काही लोकांना आपण ज्यावेळेस सांगतो, स्वामींची महती सांगतो, स्वामींचे साक्षात्कार सांगतो किंवा स्वामींच्या सेवेबद्दल सांगतो, त्यावेळेस लोकांचा एकच प्रश्न असतो की मांसाहार वर्ज्य करावा लागतो ना, मांसाहार सोडावा लागतो ना तुमच्या स्वामींच्या सेवेमध्ये, स्वामींच्या मार्गामध्ये, मग आम्हाला ते जमणार नाही, आमच्या घरामध्ये मांसाहार तर लागतंच, असं खूप लोकांचा प्रश्न असतो. मला तर नवल वाटतं अशा लोकांचं, कारण की कसं आहे, एक वेळचं म्हणजे चांगला मार्ग आपण दाखवतोय त्याच्याकडे त्यांना जायचं नाही आहे, कारण की त्या मार्गातून त्या सेवेतून खूप काही आयुष्यामध्ये बदल घडणार आहेत आपल्या आयुष्यात. अक्षरशः म्हणजे आपल्याला आपल्या मृत्यूपर्यंत सुद्धा हे पुण्याचं जे से म्हणजे चांगला मार्ग आहे स्वामींचा मार्ग, त्यातून जे काही सेवा करू, जे काही पुण्य कमवू, ते पुण्याचं गाठोडं आपल्या सोबत कायमस्वरूपी राहणार आहे. अक्षरशः मृत्यूच्या नंतर सुद्धा आपल्या सोबत राहणार आहे. तो मार्ग सोडून तुम्हाला असं वाटतं की मांसाहार खूप चांगला आहे, मांसाहार वर्ज्य करू शकत नाही, म्हणजे एक वेळेस आम्ही स्वामी सेवा नाकारू पण आम्ही मांसाहार नाही नाकारणार, आम्हाला मांसाहार लागतो बाबा, असे खूप लोकांचे प्रश्न आहेत. खूप वेडे आहेत मांसाहारासाठी खूप लोक, त्यासाठी ते स्वामींच्या मार्गाला, स्वामींच्या सेवेला नाकारतात एक वेळचं, पण मांसाहाराला नाकारत नाही. त्यावरचाच आजचा व्हिडिओ आहे, कारण की खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. खूप लोकांना प्रश्न पडलेला आहे हा की स्वामी सेवेत यायची इच्छा आहे पण मांसाहार करायचा की नाही करायचा, त्याबद्दल म्हणजे योग्य आहे मांसाहार करणे की अयोग्य आहे स्वामी मार्गात आल्यावरती, हाच आजचा विषय आहे आणि याच्यावरचा पूर्ण व्हिडिओ असणार आहे, सविस्तर माहिती देणार आहे आणि प्रत्येकाच्या शंकांचं निरसन आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि जास्तीत जास्त शेअर करता आला तरीही चालेल. आणि आजची जी काही माहिती मी सुरुवातीला सांगते आहे, जे मांसाहार करतात त्यांना उद्देशून किंवा त्यांना त्यांच्यावरती ब्लेम म्हणजे म्हणतात ना आरोप किंवा काही हे करून असं त्यांचं मन दुखवणं असं नाही आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो फक्त एवढाच माहिती तुम्हाला सांगणार की मांसाहार करणे योग्य आहे की नाही योग्य आहे स्वामी मार्गात आल्यावरती, त्याच्यावरतीच माहिती आहे. आणि सगळी जी काही माहिती सांगणार ती स्वामींच्या केंद्रानुसार परमपूज्य गुरुमाऊलींच्या जी आपल्यालापर्यंत माहिती पोहोचलेली आहे आमच्यापर्यंत किंवा केंद्रामार्फत पोहोचलेली आहे तीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे आज.
त्याचबरोबर नवीन चॅनलवरती असाल तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते जास्त वेळ न घेता. तर स्वामी मार्गात येण्याची इच्छा आहे पण मांसाहार आम्हाला सोडता येणार नाही. मांसाहार आमच्या घरामध्ये होतोच, आठवड्यातून दोन तीन वेळेस आम्हाला मांसाहार करावा लागतोच, आमच्या घरामध्ये ते केल्याशिवाय जमत नाही. किंवा ताई आम्हा ताई मी मांसाहार करते पण मला स्वामींचा मार्ग, स्वामींच्या सेवेत यायचं आहे, स्वामींचा मार्ग म्हणजे सेवा करायची आहे, तर असे प्रश्न असतात. त्याचबरोबर ज्यावेळेस आम्ही एखादे सणवार आले किंवा एखादा आम्ही पारायण सांगतो किंवा एखादी सेवा सांगतो किंवा एखादी संकल्पयुक्त सेवा सांगतो, त्यावेळेस कमेंट बॉक्समध्ये एकच प्रश्न म्हणजे प्रश्न विचारला जातो की ताई मांसाहार करावा का, मांसाहार वर्ज्य करावा लागेल का, ताई आम्ही मांसाहार करतो मग त्या दिवशी सेवा स्किप करायची का? इतकं सोपं वाटतं का की तुम्हाला की स्किप करायची का सेवा? कारण की कसं आहे ना, आपल्या परम म्हणजे जे गुरुचरित्र आहे, आपला जो पुण्यवंत ग्रंथ जो आहे गुरुचरित्र ग्रंथ, त्याच्यामध्ये दिलेला आहे की ज्या दिवशी आपण सेवा केली नाही त्या दिवशी आपलं पुण्य कमी झालं, तो दिवस आपला पुण्य कमवण्याचा एक दिवस कमी झाला. मग अशा प्रकारे तुम्ही जर मांसाहार आठवड्यातून दोन तीन वेळेस करत आहात आणि सेवा फक्त एक दिवस करत आहात तर तुमचं पुण्याचं गाठोडं काय तुम्ही कमवलं? काहीच कमवलं नाही, काहीच पुण्य कमवलं नाही. कारण की आपला जो मनुष्य हा जो मनुष्याचा आपला जो जन्म भेटला आहे ना तो खूप जास्त कसोटीने भेटलेला आहे. तुम्हाला एकच सांगेल की स्वामींच्या मार्गात यायचं असेल ना तर शुद्ध शाकाहारी व्हा, शुद्ध शाकाहारी व्हा. आणि ही काही जबरदस्ती नाही आहे, कारण की हाणून मारून कोणाला आपण म्हणू शकत नाही. तो एक वेळचा लपून छपून नॉनव्हेज खाऊन येईल असं होऊ शकतं. त्याच्यामुळे ज्या वेळेस तुमच्या मनाला असं पूर्ण वाटेल की नाही मला स्वामींच्या मार्गात जायचं आहे, मला आता हे नॉनव्हेज खायचं नाही, मांसाहार करायचं नाही, ही गोष्ट तुम्हाला आपोआप सुचेल बघा. ज्यावेळेस तुम्ही स्वामींच्या मार्गात या, तुम्ही असं नाही की या सुरुवातीला नॉनव्हेज करत असाल तुम्ही, प्रत्येक जण करत असतं, असं नाही की लवकरच म्हटलं म्हटलं सोडता येईल असं नॉनव्हेज, कारण खूप वर्षापासून तुम्ही नॉनव्हेज खातायत, मांसाहार करत आहेत, त्याच्यामुळे ते लगेच सोडणं ही गोष्ट सहज शक्य नाही आहे. पण ज्यावेळेस तुम्ही स्वामी मार्गात याल, हळूहळू स्वामी सेवा करत जाताल आणि ज्यावेळेस तुम्हाला ते तुम्ही केंद्रात आरतीला याल, मार्गदर्शन ऐकताल किंवा एखादं पारायण तुम्ही अटेंड करताल सामूहिकरित्या केंद्रामध्ये किंवा घरामध्ये, ज्या जेव्हा जेव्हा जेवढी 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 जास्त तुमची सेवा वाढत जाईल तेवढे तेवढे तुमचे मन विचार हे शुद्ध होत जाणार आणि तुमच्या मनामध्ये एक दिवस म्हणजे असा विचार येणार आणि तुम्हाला असं वाटेल की नाही जिकडे तिकडे स्वामीच आहेत, मुखामध्ये स्वामी आहे, जिकडे तिकडे स्वामीच आहे, उठता बसता स्वामी महाराजांचं नाव मुखात आहे. अशी ज्या दिवशी तुमच्यावरती म्हणजे अशी कंडिशन येईल, अशी परिस्थिती येईल की स्वामींचं नाव तोंडामध्येच आहे, स्वामींची आरती तोंडामध्येच आहे आणि स्वामी महाराजांना तुम्ही अनन्य शरण अनन्य शरणागत म्हणतो ना आपण, तसं तुम्ही स्वामी महाराजांना शरण गेलेले आहात. तर अशा प्रकारचे तुम्ही ज्यावेळेस सर्वांग म्हणजे स-, सर्वस्व पूर्ण अर्पण करता स्वामी महाराजांना की स्वामी महाराज नाही आज आम्ही जगतोय, हसतोय, सुख दुःख जे काही आहे ते स्वामी महाराज तुमच्यामुळेच आहेत आणि तुम्हीच आहात आमचे रक्षण करता, म्हणते ना करता आणि करविता तुझी एकच स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मी पणाची नसायची. तर करता आणि करविता ज्यावेळेस तुम्ही सगळं काही सर्वस्व आपलं अर्पण करता ना स्वामी महाराजांना, त्या दिवशी तुम्ही स्वतःहून नॉनव्हेजकडे वळणार नाही, मांसाहार करणार नाही, तुम्ही बघणार सुद्धा नाही.
शंभर टक्के गॅरंटी देईल. फक्त तुम्ही स्वामी सेवेत या, घाबरू नका स्वामी मार्गात यायला किंवा स्वामी सेवेत यायला. आधी या, तुम्ही सुरुवातीला सेवा सुरू करा, हळूहळू सेवा सुरू करा आणि सेवा ज्यावेळेस वाढत जाईल, ती गोडी लागेल तुम्हाला आणि तुमचे मन विचार शुद्ध होतील, त्यावेळेस तुम्ही स्वतःहून आपोआप मांसाहाराकडे बघणार नाही. मांसाहार तुम्ही पूर्णपणे वर्ज्य करताल आणि शुद्ध शाकाहारी होताल. आपले परमपूज्य गुरुमाऊलीच म्हणतात की शुद्ध शाकाहारी व्हा, कारण की हा मनुष्य देह खूप कसोटीने भेटतो. जर आणि तुम्ही जर इकडे खूप पारायण करतायत, खूप सेवा करतायत, खूप लोकांना असा प्रश्न पडतो, मी तुम्हाला म्हटलं की आमची इच्छा पूर्ण होत नाही आहे, आम्ही खूप वर्ष स्वामी सेवेत आहोत पण आम्हाला आमची इच्छा पूर्ण होत नाही, आमची मनोकामना पूर्ण होत नाही की आणखी आम्ही सेवा करतो, पारायण करतो, सगळे संकल्पयुक्त करतो, असे सगळ्या गोष्टी पाळतो आहेत, पण आम्हाला काही इच्छापूर्ती होत नाही आहे. पण आणि मग तुम्ही एक वेळ असं ठरवता की नाही आता स्वामी सेवा नको करायला, कारण की स्वामी महाराज आमची इच्छा काही पूर्ण करत नाही आहे, खूप उशीर लागतो आहे. कायच म्हणजे आम्ही तुम्हाला एकच सांगेल की याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की स्वामी मार्ग चुकीचा नाही आहे, स्वामी महाराज कधी चुकीचे नाही आहेत आणि स्वामी मार्गातून आपल्याला जी काही सेवा मिळते आहे ती पण चुकीची नाही आहे. त्याच्यामुळे स्वामी महाराजांवरती कधीही शंका घेऊ नका, त्यांना कधीही दोष देऊ नका की तुम्ही आमचं असं केलं वाईट काळामध्ये, कधीही दोष देऊ नका. कारण की स्वामी महाराजांना माहिती आहे की आपल्या सेवेकराला, आपल्या भक्ताला काय योग्य आहे आणि अयोग्य आहे तेच ते देत असतात. आणि तुम्ही स्वामी महाराजांना म्हणण्यापेक्षा की तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली नाही, त्याच्यापेक्षा तुम्ही स्वतःला विचारा, स्वतःच्या मनाला विचारा की आपलं कुठं चुकलं, आपली सेवा कुठे चुकली, आपल्या सेवेमध्ये काय असं चुकलं किंवा आपल्या दिनचर्येमध्ये असं काय चुकलं, नियमांमध्ये काय चुकलं की जेणेकरून स्वामी महाराजांनी आपली इच्छा ताटकळत ठेवली आहे, पूर्णच करत नाही आहेत. मी एकच सांगेल की एक वेळेस मनुष्य चुकू शकतो पण देव चुकत नाही, कधीच चुकणार नाही. आणि स्वामी महाराज तर नाहीच नाही म्हणणार, कारण की तेवढा विश्वास आहे मला स्वामी महाराजांवरती की ते जे योग्य आहे तेच आपल्याला देत असतात. थोडा वेळ लागेल, कारण की आपल्याला ते जे एक वेळेस स्वामी महाराज आपलं प्रारब्ध कधीच चुकवणार नाही, कधीच नाही. प्रारब्ध जे आपलं आहे ते भोगावंच लागणार आहे, त्याच्यातूनच आपल्याला जावं लागणार आहे आणि त्याच्यातून जाऊन जाऊन पूर्ण परीक्षा ते पास करूनच आपण त्या शेवटपर्यंत ज्यावेळेस पोहोचाल त्यावेळेस आपल्याला बघा सगळं चांगलं झालेलं असेल आपल्या आयुष्यामध्ये, सगळे सुखाचे दिवस आलेले असणार आहेत. त्याच्यामुळे सांगेल की स्वामी महाराजांना दोष देऊ नका, उलट आपण बघा आपण काय करतोय, आपण कसं वागतोय. कारण की आपण एकीकडे सेवा करतोय, सेवा करतोय, पारायण करतोय, भरपूर सेवा करतोय, पण आठवड्यातून दोन चार दिवस आम्ही नॉनव्हेज खातोय, मांसाहार करतोय, तर हे किती योग्य आहे? इकडे पुण्याचं गाठोडं कमवायचं कमवायचं आणि नॉनव्हेज खाल्लं, मांसाहार केला की ते पुण्याचं गाठोडं तिथे संपून गेलं. त्याच्यामुळे तुमची इच्छापूर्ती होणारच नाही. भले तुम्ही संकल्प करून तुम्ही सेवा केली, त्याच्यात तुम्ही मांसाहार वर्ज्य केला, पण नंतर तुम्ही मांसाहार तर खाणारच ना, खातच असाल, मग तुमची इच्छा कशी पूर्ण होणार? आधीच सांगते की परमपूज्य गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलं आहे की आपल्याला पुण्याचं गाठोडं जर आपल्याला प-, कमवायचं आहे ते शेवटपर्यंत न्यायचं असतं, कारण की आपण जर हे पुण्याचं गाठोडं असं संपून टाकलं ना नॉनव्हेज खाऊन खाऊन मांसाहार करून करून, तर एकच सांगेल की आपण ज्यावेळेस मृत्यूनंतर ज्यावेळेस पुण्याच्या गाठोड्याची आपल्याला गरज असते त्यावेळेस आपला हात आपली झो म्हणजे जे गाठोडं ते रिकामं असतं आणि आपल्याला चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये अडकून पडावं लागतं. आणि ते अडकून पडल्यावरती आपल्याला मनुष्य जो हा म्हणजे भेटलेला आहे, आपला देह जो भेटलेला आहे, मनुष्याचा जे आपल्याला म्हणजे जन्म भेटलेला आहे तो खूप कष्टाने म्हणजे कसोटीने भेटलेला असतो. चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून जाऊन जाऊन मग आपल्याला मनुष्याचा जन्म भेटत असतो, तो एवढा साधा सोपा भेटत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जर वाटत असेल, तुम्हाला वाटत असेल की पुढचाही जन्म आपल्याला मनुष्यरूपीच भेटावा, तर नक्कीच आपलं पुण्याचं गाठोडं कमी करू नका, तर ते वाढवा. नाही ना मांसाहार केला तर काय बिघडणार आहे? मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. ज्या वेळेस आता तुम्ही मा-, मा-, मांसाहार करता, ठीक आहे, ज्यावेळेस तुम्ही, अ, जे, अ, तुम्ही नॉनव्हेज आणायला जाता, जिथे तुमचं नॉनव्हेज भेटतं, दुकान असेल किंवा ती मोकळ्या दोन चार दुकानं असेल मांसाहाराची, तिथे तुम्ही जात असाल, तुम्ही तिथे गेल्यावरती मला एक सांगा, सर्वप्रथम गेल्यावरती आपण आपल्या डोळ्यांनी ते बघतो, म्हणजे आपण जे आधी, अ, सर्वप्रथम आपण तिथे गेल्याने डोळ्यांनी बघतो की तिथे काय चाललं आहे. ते डोळे आपण अक्षरशः तो जो समोरचा जो माणूस असतो तो ते म्हणजे प्राण्यांना मारतोय, खटाखट खटाखट मारतोय, तो दिसतोय, रक्त दिसतंय, रक्त बंबाळ झालेलं दिसतंय सगळं ते पूर्ण, ते आपल्या डोळ्याला सुद्धा बघू वाटत नाही. ओके, ते तिथे गेल्यानंतर आपल्याला जो वास येतो, म्हणजे मा-, म्हणजे मा-, मा-, प्राण्यांना मारल्यावरती ते जो घाण वास येतो तिथला, तो वास सुद्धा आपल्या नाकाला सहन होत नाही. आपण नाक अक्षरशः रुमाल लावून तिथून जातो किंवा तिथे दुकानात जातो आपण रुमाल लावून तोंडाला, किंवा वास पण सहन होत नाही. मग आपल्याला नाक सु-, म्हणजे नाकाला सुद्धा तो वास सहन होत नाही, इतका तो घाण वास येत असतो प-, प्राण्यांना मारल्यावरती. त्यानंतर आपण ज्या वेळेस म्हणजे तो आवाज ऐकतो मारण्याचा, ज्यावेळेस तिथे चालू असतं खटखट खटखट ते मारत असतात, त्यावेळेस ते कानाला आवाज सुद्धा आपल्याला सहन होत नाही, बिलकुल सहन होत नाही. आणि त्यानंतर ज्या वेळेस तुम्ही ते अन्न म्हणजे बघता, सगळं ते बघता, ते तुम्हाला खायला ते कसं होतं, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस साफ करायला सुद्धा म्हणता तुमची इच्छा होत नाही, हात लावायची सुद्धा इच्छा होत नाही. बघितलं, स्वच्छ करून हे करून तुम्ही खाता, पण त्याला हात लावायची काही काही लोकांना इच्छा होत नाही, रे म्हणजे आणतं आणून खातात असं असतं. ज्या वेळेस तुमचे हे पाचही तुमचे जे इंद्र इंद्रिय आहेत, म्हणजे तुमचे नाक, कान, डोळे हे जे काही आहेत हे त्यांनीच नाकारलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही तिथे घ्यायला जाता त्यावेळेस तुमचे डोळे नको म्हणतात, डोळे बंद करून घेता तुम्ही, नाक दाबून घेता की वास येतोय घाण त्या, अ, नॉनव्हेज ते जे काही ठेवलेलं आहे त्याचा वास येतो आहे, ते कानाचा आवाज, ते खटखट, ते कोंबड्यांची कि-, म्हणजे ओ-, ओरडणं किंचाळणं, मेंढींचं ओरड-, ओरडणं किंचाळणं ते सहन होत नाही तुमच्या कानात, तुम्ही कानात सुद्धा तुम्ही, अ, नको असं वाटतं. तर अशा ठिकाणी ज्यावेळेस तुम्हाला तुमचे इंद्रियच नको म्हणतायत ह्या गोष्टी बघून खायला म्हणजे ब-, बघायला, वास घ्यायला, तर मग तुम्ही खाण्याची कशी काही इच्छा व्यक्त करू शकता की आम्हाला मांसाहाराशिवाय जमत नाही, कसं काय म्हणू शकता? ह्याच्या उलट ज्यावेळेस तुम्ही एखाद्या मंडईमध्ये जा जिथे भाजीपाला असतो बघा, तिथे बघा किती छान असे हिरवे हिरवे भाजी ठेवलेल्या असतात, छान अशी स्वच्छ अशी फ्रेश फळं ठेवलेली असतात, टोमॅटो, मेथी, पालक असे ग्रीनरीच्या भाज्या ठेवलेल्या असतात. किती छान वाटते ती मंडई. असं बघितलं ना की असं डोळ्याला छान वाटतं. तिथे छान असं फळांचा फुलांचा वास असं तो नाकाला छान वाटतो. तिथे इतके छान असं वाटतं, प्रसन्न वाटतं त्या मंडईमध्ये गेल्यावर, तिथे भाज्यांकडे गेल्यावर. मग असं का वाटत असेल ह्याचाही विचार केलाय का तुम्ही? ज्यावेळेस आपण तिथे मंडईत जातो तिथे पूर्ण म्हणजे फ्रेश वाटतं आपल्याला, खूप छान अशा भाज्या घ्याव्याशा वाटतात आपल्याला, हे असं आपलं मन प्रसन्न राहतं. आणि ज्यावेळेस तुम्ही नॉनव्हेज घेतलं जातं त्यावेळेस तुमचं मन नको वाटतं तिथे जायला, पण तरीही तुम्ही ते नॉनव्हेज तिथं उभं राहून नाकाला रुमाल बिमाल लावून ते घेऊन पिशवीमध्ये घरी येता तुम्ही. तर अशा प्रकारे तुम्हाला याच्यावरूनच कळतं की आपलं स्वतःचं शरीरच नको म्हणते जी गोष्ट एक्सेप्ट करायला, तीच गोष्ट आपण आपल्या शरीरात टाकतोय. ह्याच्याने आपल्याला काही सुद्धा मिळ म्हणजे मिळत नाही. खूप लोकांना असं वाटतं की याच्याने खूप काही प्रोटीन्स मिळतं किंवा काय मिळतं. मला एक सांगा, एखाद्या प्राण्याच्या एखाद्या प्राण्याला मारून त्याला तडफडून मरताना बघून त्याचा आवाज, किंचण सगळं त्याच्यामध्ये उतरलेलं असतं आणि तेच तेच जे मांसाहार आहे ते आपण घरात आणून शिजवून खातोय, आपल्या मुलांना देतोय. काय म्हणजे काय तुम्ही स्वतःच विचार करा, आपल्या लहान मुलांना सुद्धा लागलं, खरचटलं किंवा एखाद्या दुसऱ्या व्यक्तीमुळे त्या पडला, धक्का लागून पडला तर आपण लगेच तिथे भांडायला जातो. काय रे तू माझ्या मुलाला मारलं किंवा काय तर माझ्या मुलाला पाडलं असतो म्हणून लगेच आपण तिथे भांडायला जातो. मग विचार करा, ते लहान लहान छोट्या जीवांना ज्यावेळेस मारताना त्यांच्या पिल्लांना मारतात ते तेच अन्न आपण खातोय, म्हणजे किती पाप आपल्यामध्ये म्हणजे जमा होते आपल्या आयुष्य म्हणजे गाठोड्यामध्ये पुण्य नाही तर पापच जमा होतंय आणि आपण पापी व्यक्तीच होतो आहे. त्याच्यामुळे तुम्ही कितीही इकडे सेवा करा, देवधर्म करा, काही करा, सणवार आले की भले दिवसभर देव बसा स्वामींच्या सेवेसम म्हणजे स्वामींच्या मूर्तीसमोर सेवा करायला काहीही उपयोग नाही, शून्य आहे, शून्य आहे. आणि पुन्हा म्हणू नका की आम्ही स्वामींचे सेवेकरी आहोत आणि आम्हाला म्हणजे आम्ही स्वामींची सेवा करतो आणि इकडे नॉनव्हेज पण खातोय, काही उपयोग नाही, शून्य आहे. त्या पुण्याचं गाठोडं तुमचं काही जमा झालेलं नाही आहे. मग तुम्ही कितीही म्हणा की आम्ही पारायण केले, आम्ही अकरा गुरुवार केले, आम्ही असं केलं तसं केलं आणि इकडे नॉनव्हेज खाल्लं, तर ती सेवा सगळी सगळी वाया जाणार आहे, तुम्हाला काही त्याचं फळ मिळणार नाही आहे. त्याच्यामुळे एकच सांगेल की नॉनव्हेज नॉनव्हेज मांसाहार करणं खरंच चांगले चांगलं नाही आहे. जिथे तुम्हाला उदाहरणावरूनच सांगितलं आहे की जिथे आपलं शरीर नाकारतंय, आपले डोळे, नाक, कान नाकारतायत, मग ते अन्न का आपल्या पोटात टाकावं आपण? नका टाकू. आणि मी एवढं सांगेल, फक्त विनंती करेल, जबरदस्ती नाही आहे कोणाला की मांसाहार करू नका, फक्त विनंती करेल की मांसाहार खरंच करू नका. स्वामींच्या मार्गात तुम्हाला राह थांब राहायचं आहे ना, तुम्हाला स्वामींची प्रचिती, स्वामींचा साक्षात्कार अनुभवायचा आहे ना, तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण व्हाव्या अशा वाटत आहेत ना, तर नक्कीच शुद्ध शाकाहारी राहा. खूप खूप उपयोगी आहे शुद्ध शाकाहारी राहणं, कारण की जिथे आपण शुद्ध शाकाहारी राहून ज्यावेळेस आपण सेवा करतो ती सगळी सेवा फलद्रूप होते, लवकरात लवकर फलद्रूप होते, कारण की आपले विचार शुद्ध असतात, आपले मन, विचार, आचार सगळे शुद्ध होतात. सात्विक आहार घेतल्यामुळे, सात्विक भाज्या पालेभाज्या खाल्ल्यामुळे हे आपलं अन्न नाही आहे. मांसाहार करणे हे जे आहे, जे मांस मच्छी हे आपलं अन्न नाही आहे. आपलं अन्न आहे देवाने एवढं छान आपल्याला की छान पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्या, फळं, नाही नाही ती फळं उपयोगी जी वनस्पतीयुक्त औषधीयुक्त भाज्या आहेत, काही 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 इतरही गोष्टी आहेत ज्या आपल्याला दिलेल्या आहेत, निसर्गाने दिलेल्या आहेत, देवाने बनवल्या आहेत, त्या आपल्या शरीरामध्ये टाका तुम्ही. कारण की तुम्हाला एक सांगते, कारण की आता तुम्हाला खूप लोकांना वाटत असेल किंवा खूप लोक आरोग्याच्या दृष्टीने विचार करतात. आता म्हणजे आधी नॉनव्हेज खूप खाल्ले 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 लोकांनी खूप नॉनव्हेज खाल्ले आणि त्यानंतर आता ते डायटिंग करायला किंवा म्हणजे वजन कमी करायला बघतायत. त्यावेळेस तुम्हाला काय सांगतात तो नॉन म्हणजे वजन कमी करताना काय सांगतात तुम्हाला, जिथे तुम्ही ट्रीटमेंट घेते काय सांगतात, हे सांगतात ना किंवा तुम्ही ह्याचा ज्यूस प्या, फळांचा ज्यूस प्या किंवा पालेभाज्यांचा ज्यूस प्या किंवा पालेभाजी खा किंवा भाकरी खा, हे सांगतात ना. का तुम्हाला हे सांगतात की नॉनव्हेज खावा नॉनव्हेज खावा? असं काही नसतं. नॉनव्हेजमध्ये काही नाही आहे, उलट पाप आहे. ते खाल्लं तर तुम्हाला पापच लागणार आहे आणि तुमचं पुण्याचं गाठोडं सगळं सगळं संपणार आहे आणि परत तुम्हाला चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये अडकावं लागणार आहे मृत्यूनंतर. आणि पुन्हा म्हणू नका की आम्ही स्वामींची सेवा केली, खूप सेवा केली आणि आम्हाला अनुभव नाही आला. मी एवढंच सांगेल की शुद्ध शाकाहारी व्हा आणि असं जबरदस्ती नाही आहे की स्वामी सेवेत आला की लगेच सोडा, असं नाही. तुम्हाला स्वामी महाराज स्वतःहून बुद्धी देतील की आता तुम्ही शा शुद्ध शाकाहारी हो, तुम्ही स्वतःहून बघा मांसाहार सोडताल आणि शुद्ध शाकाहारी होताल. मी स्वतः अनुभव सांगेल, शंभर टक्के तुम्हाला सांगते, हा अनुभव खूप लोकांना आलेला आहे. खूप लोकांनी स्वामींच्या मार्गात आल्यावरती एक ते दोन महिन्यामध्ये मांसाहार वर्ज्य केला आहे, पूर्णपणे स्व इच्छेने केलेला आहे, शंभर टक्के केलेला आहे. खूप लोकांची अनुभूती आहे. त्याच्यामुळे मांसाहार करू नका, शुद्ध शाकाहारी व्हा. आणि जरी काही कुठे म्हणजे मांसाहार करणाऱ्याचं मन दुखवलं असेल तर मन दुखवण्याचा काही हेतू नाही याच्यामध्ये. फक्त मी तुम्हाला सांगितलंय की स्वामींच्या मार्गात यायचं आहे तर शुद्ध शाकाहारी व्हावंच लागणार आहे, मांसाहार वर्ज्य करावाच लागणार आहे, तरच त्या सगळ्या सेवा इच्छा फलद्रूप होणार आहेत. एवढंच तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवायची होती. आजचा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एकच विनंती करेल की शुद्ध शाकाहारी व्हा. श्री स्वामी समर्थ.